वणी शहरामध्ये अनेक भागामध्ये ग्रामपंचायतकडून सफाई होत नसल्यानं बऱ्याच ठिकाणी घाणीचं साम्राज्य वाढलंय. त्याचबरोबर काही भागात या कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे परिसरातील लोकांचं आरोग्य धोक्यात आलं असून शहरातील काही मोकळ्या जागा आहेत त्या उकरडे बनल्या आहेत. अनेक ठिकाणी घाणीचे ढीग साचलेत. आजूबाजूच्या लोकांना त्याचा त्रास होताना दिसतोय. त्या विरोधामध्ये अर्ज दिला आहे. ग्रामपंचायत यंत्रणा आणि आरोग्य विभाग निर्दिष्ट असल्याचं दिसून येत आहे. माझी वसुंधरा आणि हगणदारी मुक्त योजना वणी शहरात राबवण्यात येत असून स्वच्छतेचं महत्त्व नाही. त्याचबरोबर काही ठिकाणी उघड्यावर शौचास जाणं देखील अजून बंद झालेलं नाही. शिवाय माझी वसुंधरा अंतर्गत फक्त भिंतीवर चित्र काढून थांबलंय. भिंतीवर रेखाटलेलं चित्र सत्यात उतरणं अपेक्षित असताना शहरातील स्वच्छतेकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. शहरात रोज कचरा गोळा करण्यासाठी घंटागाड्या फिरत असून ठराविक भागातील घाण कचरा गोळा करण्यासाठी वापर होत आहे. डॉक्टर आंबेडकर नगरच्या लागून असलेल्या पिंपळगाव रस्त्याच्या बाजूला घाणीचे ढीग साचलेत. त्याचबरोबर परिसरात मोठ्या दुर्गंधी वाढत आहेत. संसर्गजन्य रोगाचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी स्वच्छता केली जाते, परंतु वणी शहरातील चित्र वेगळंच दिसून येत आहे. डॉक्टर आंबेडकर चौक, कुंभार गल्ली, देवी मंदिर रस्ता, आदर्श शाळेजवळ मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य वाढलंय. ठराविक भागामध्ये स्वच्छता करण्यात येते, इतर भागात दुर्लक्ष होत आहे. ग्रामपंचायतीतला प्रशासन स्वच्छतेकडे दुर्लक्ष करणं म्हणजेच आजारांवर निमंत्रण देणं आहे. शहरातील आरोग्याबाबत प्राथमिक आरोग्य केंद्र पांडाणे अंतर्गत जबाबदारी असून आरोग्य कर्मचारी देखरेख करीत नाहीत. वणी शहरामध्ये वाढत असलेल्या कचरा घाणीमुळे शहरातील जनतेच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असून अनेक आजारांना निमंत्रण मिळत आहे. ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी गंभीर दखल घेणं या ठिकाणी अपेक्षित आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.